Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चोरून विद्युत कनेक्शन घेत असताना शॉर्ट सर्किटमुळे शेतकऱ्याचा लाखो रुपयांचा शेणखत जळून भस्मसात. तुळजापूर तालुक्यातील मौजे बाबळगाव येथे चोरून विद्युत कनेक्शन घेत असताना गावठाण डेपोत शॉर्ट सर्किट झाल्याने सागर भीमराव पाटील या शेतकऱ्याचा लाखो रुपयाचा शेणखत जळून खाक झाला. ही घटना सोमवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी दुपारच्या सुमारास बाबळगाव येथे घडली आहे. मौजे बाबळगाव येथे गट क्रमांक अकरा एक मध्ये गावठाण डेपो असून येथून काही संबंधित व्यक्तींनी चुकीच्या पद्धतीने चोरून वीज कनेक्शन घेत असताना शॉर्ट सर्किट झाल्याने शेतकरी सागर भीमराव पाटील यांनी दोन वर्षापासून सांभाळून ठेवलेला तीस पस्तीस ट्रॉली शेणखत जळून भस्मसात झाल्याने सागर पाटील यांचे जवळपास दीड लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. सागर भीमराव पाटील यांनी झालेल्या घटनेबद्दल इटकळ आउटपोस्ट येथे लेखी तक्रार दिली असून महावितरणचे कर्मचारी चोरून विद्युत कनेक्शन घेणाऱ्या संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्याची प्रक्रिया करीत आहेत. सागर भीमराव पाटील या शेतकऱ्याने शेतात चांगला खत टाकावा या आशेने गेल्या दोन वर्षापासून शेणखत जमा केला होता. मात्र शॉर्ट सर्किटमुळे सारा शेणखत जळून खाक झाल्याने शेतकऱ्याचे खूप मोठे नुकसान झाले आहे. तर या झालेल्या नुकसानीची भरपाई त्वरित मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.